श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांचं आगमन आपल्या सर्वांच्या घरी झालेलं होतं आणि बघता बघता गणेशोत्सवाचे हे दहा दिवस निघून गेलेले आहेत आणि उद्या अनंत चतुर्दशी आहे. उद्या शनिवारी सहा तारखेला अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे करायचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन हे कसं करायचं आहे. गणपती बाप्पांची ज्याप्रमाणे आपण विधिपूर्वक प्राणप्रतिष्ठाही केली होती, गणपती बाप्पांची स्थापनाही आपण आपल्या घरामध्ये केली होती, त्याचप्रमाणे उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांची उत्तरपूजा करून त्यांचे विसर्जन हे आपल्याला करायचे आहे. तर उद्या गणपती बाप्पांची विधिपूर्वक उत्तरपूजा करून त्यांचे विसर्जन हे आपल्याला कसे करायचे आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची उत्तरपूजा करताना, विसर्जन करताना आपल्याला कोणता मंत्र हा म्हणायचा आहे आणि तसंच गणपती बाप्पांच्या पूजेसाठी आपण जे काही साहित्य वापरलेलं आहे जसं की तांदूळ, गणपती बाप्पांना अर्पण केलेली पत्री, विड्याची पानं, कलशातील पाणी, कलशातला नारळ, सुपारी, नैवेद्यामध्ये अर्पण केलेली फळं या सर्वांचं काय करायचं आहे याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच तुम्हाला या व्हिडिओमधून गणपती बाप्पांची उत्तरपूजा ही आपल्याला कशी करायची आहे आणि विधिपूर्वक गणपती बाप्पांचं विसर्जन हे आपल्याला कसं करायचं आहे याबद्दल योग्य ती माहिती मिळेल. जेव्हा आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करतो तर तेव्हा त्यांच्यामध्ये प्राण हे आपण आणत असतो. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करताना आपण जे काही स्तोत्र आणि मंत्र पठण करत असतो तर त्या सर्वांमुळे त्या सर्वांचं पठण केल्यामुळे खरोखरच गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण हे येत असतात. आणि जेव्हा आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करत असतो तर तेव्हा त्यांच्यामध्ये आपण जे काही प्राण आणलेले असतात तर ते आपल्याला काढून घ्यायचे असतात आणि त्यानंतरच गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन आपल्याला करायचे असते. म्हणजे जेव्हा आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन करू तेव्हा ती फक्त मूर्तीच राहील, त्यामध्ये बाप्पांचे प्राण हे राहणार नाहीत. गणपती बाप्पांचं विसर्जन हे आपल्याला विधिवतच करायचं आहे. बाप्पांचं विसर्जन हे आपल्याला नुसतं विसर्जन करायचं आहे म्हणून करायचं नाही आहे, तर ते अत्यंत काळजीपूर्वक आणि विधिपूर्वकच करायचं आहे. या पद्धतीने जर आपण गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तरच आपण गणपती बाप्पांची दहा दिवसांमध्ये जी काही सेवा केलेली असेल त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना त्या दिवशी आपल्याला काही चुका या टाळायच्या असतात, काही नियमांचं पालन हे करायचं असतं. तर अशा कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, कोणत्या नियमांचं पालन आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करताना करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा चॅनलवर आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे विसर्जनाच्या वेळीस तुमच्याकडनं चुका होणार नाहीत आणि तुम्ही केलेल्या संपूर्ण पूजेचे फळ हे तुम्हाला मिळेल. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन हे जर सकाळी करणार असाल तर तुम्हाला उत्तरपूजासुद्धा सकाळीच करायची आहे आणि जर तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन संध्याकाळी करणार असाल तर तुम्हाला उत्तरपूजा ही सुद्धा संध्याकाळी करायची आहे. गणपती बाप्पांची उत्तरपूजा ही स्त्री किंवा पुरुष या दोघांपैकी कोणीही केली तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पांची उत्तरपूजा करण्यापूर्वी स्त्रियांनी आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि पुरुषांनी आपल्या कपाळाला गुलाल हा लावायचा आहे आणि त्यानंतर या उत्तरपूजेचा संकल्प हा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आसनावर बसायचं आहे आणि म्हणायचं आहे, श्री सिद्धिविनायक प्रित्यर्थ पंचोपचारे उत्तरपूजनम करिष्ये असं म्हणून गणपती बाप्पांची पंचोपचारांनी आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी ही उत्तरपूजा सुरू करण्यापूर्वीच आपल्याला गणपती बाप्पांजवळ एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि धूप अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर उत्तरपूजेला सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा हे अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः, विलेपनार्थे चंदनम समर्पयामी, हरिद्राम कुंकुम च सौभाग्यद्रव्याणि च समर्पयामी असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि याचाच अर्थ असा आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा चंदन हे अर्पण करत आहे. आणि यानंतर एक फूल आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः, ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. यानंतर गणपती बाप्पांना धूप ओवाळायचा आहे आणि म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः, धूपम आग्रपयामी. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला धूप हा ओवाळत आहे. आणि याचप्रमाणे आपल्याला दीपसुद्धा ओवाळायचा आहे आणि म्हणायचं आहे, श्रीमन महागणाधिपतये नमः, दीपम दर्शयामी. म्हणजेच हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला दीप हा ओवाळत आहे. हे सर्व जर तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणता येत नसेल तर तुम्ही अगदी साधं सोपं आपल्या मराठी भाषेमध्ये म्हटलं तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने पंचोपचार गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर त्यांना आपण जो काही वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवणार असू तर तो नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गणपती बाप्पांचे आवडते असलेले मोदक यांचासुद्धा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना जरूर दाखवायचा आहे. तुम्हाला जो काही नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही दाखवू शकतात, पण मोदक हे असलेच पाहिजे नैवेद्यामध्ये. आणि हा नैवेद्य दाखवत असताना आपल्याला म्हणायचं आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणत म्हणत गणपती बाप्पांना नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि ही आरती करत असताना आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी मिळून ती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, या दहा दिवसांमध्ये आमच्याकडून जर काही चूक झाली असेल तर ती तू माफ कर आणि आम्हा सर्वांवर तुझी कृपाही सदैव राहू दे, अशी क्षमा प्रार्थना आपल्याला गणपती बाप्पांना करायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची उत्तरपूजा करत असताना ज्या व्यक्तीने गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा फुल हे अर्पण केलेलं असेल फक्त त्याच एका व्यक्तीने आपल्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक मंत्र हा आपल्याला म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवीम इष्टकाम सिद्ध्यर्थम पुनरागमनाय च. तर असा हा मंत्र म्हणून आपल्या हातातल्या अक्षदा या गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायच्या आहेत. तर हाच तो मंत्र आहे जो आपल्याला गणपती बाप्पांची उत्तरपूजा करताना त्यांच्या मूर्तीमध्ये असलेले प्राण हे काढून घेण्यासाठी म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपण अक्षदा टाकू तर तेव्हा त्यांच्या मूर्तीमध्ये असलेले प्राण हे निघून जातील आणि आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन हे करू शकू. आणि म्हणूनच हा मंत्र म्हणून गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकूनच आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे. आणि हा मंत्र जसा आहे तसाच आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र संस्कृतमध्ये आहे तर तो तसाच आपल्याला पठण करायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तिथे पाहून तुम्ही तो म्हणू शकता. आणि यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला थोडीशी उत्तर दिशेकडे हलवायची आहे. तुमच्या घराच्या उत्तर दिशेकडे गणपती बाप्पांची मूर्ती ही तुम्हाला हलवायची आहे. तर या पद्धतीने विधीपूर्वक आपल्याला गणपती बाप्पांची उत्तर पूजाही करायची आहे आणि असाच हा विसर्जन मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही विसर्जन करण्यापूर्वी कुठेही खंडित होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि तसंच कुठेही कसंही गणपती बाप्पांचं विसर्जन आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे. योग्य पद्धतीनेच गणपती बाप्पांचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करू तर तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांसोबत थोडीशी शिदोरी द्यायची आहे आणि मग या शिदोरीमध्ये आपल्याला तळलेले मोदक किंवा दही पोहे हे द्यायचे आहेत. आणि आता गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये जी काही पत्री आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेली आहे, दुर्वा, फुलं, फळं, नारळ, विड्याची पानं, सुपारी, फळं यांचं काय करायचं आहे तर आपण जी काही पत्री, फुलं, हार, दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण केलेली आहेत, तसंच विड्याची पानं, सुपारी या ज्या काही वस्तू आपण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये ठेवलेल्या आहेत तर या सर्व वस्तू आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे या दहा दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांना जी काही फुलं, दुर्वा, हार अर्पण केलेली असते तीसुद्धा आपल्याला संपूर्ण दहा दिवसांची एका पिशवीमध्ये भरून ठेवायची असतात आणि ते सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आपण जी काही पाच फळंही अर्पण केलेली असतात तर ती फळं तुम्ही घरातील सर्व सदस्यांनी मिळून प्रसाद म्हणून खाल्ली तरीसुद्धा चालतील आणि जर ती फळं खराब झाली असतील तर तुम्ही ती निर्माल्यामध्ये टाकू शकता. त्याचप्रमाणे विड्याची पानं, खारीक, हळकुंड, सुपारी हे सुद्धा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि या सुपारीखाली आपण विड्याच्या पानावर जे काही एक रुपयाचं नाणं हे ठेवलेलं असतं तर ते तुम्ही तुमच्या जवळ पर्समध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पैसे ठेवायच्या ठिकाणी तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. गणपती बाप्पांचं विसर्जन करून झाल्यानंतर आपण जे काही घरामध्ये डेकोरेशन हे केलेलं असेल तर ते आपल्याला रात्रभर तसंच राहू द्यायचं आहे. लगेच त्या डेकोरेशनची आवराआवरी आपल्याला करायची नाही आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन जरी झालेलं असेल तरी आपल्याला रात्रभर हे डेकोरेशन तसंच राहू द्यायचं आहे. आणि तसंच आपण गणपती बाप्पांजवळ जो काही दिवा किंवा समई लावलेली असेल तर तो दिवासुद्धा आपल्याला रात्रभर तसाच राहू द्यायचा आहे. म्हणजे आपण जेव्हा गणपती बाप्पांची उत्तरपूजा करू तेव्हा हा दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत, तर तेव्हापासून हा दिवा रात्री किंवा दुसऱ्या दिवशी सम होईल तोपर्यंत तो आपल्याला तसाच राहू द्यायचा आहे. आणि हा दिवा रात्रभर सुरू राहील त्या उद्देशानेच आपल्याला या दिव्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर त्या ठिकाणून आपल्याला थोडीशी माती किंवा दगड हा दिला जातो. तर ती माती घेऊन आपण आपल्या घरी आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली असते तर तिथे ती वाळू किंवा माती किंवा दगड आणून आपल्याला तिथे ठेवायची आहे, त्या जागेवर ठेवायची आहे. म्हणजे गणपती बाप्पांचं विसर्जन आपण जरी केलेलं असलं तरी या मातीच्या, वाळूच्या किंवा दगडाच्या रूपामध्ये त्यांचं अस्तित्व सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये राहील. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांच्या खाली जे काही तांदूळ आपण टाकलेले असतात, तसंच कलशाखालीसुद्धा आपण जे गहू किंवा तांदूळ हे टाकलेले असतात तर ते आपण आपल्या धान्यामध्ये टाकायचे आहेत आणि थोडेसे पक्ष्यांसाठी घराबाहेर टाकायचे आहेत. आणि कलशावर आपण जे काही नारळ ठेवलेलं असतं तर ते नारळ आपल्याला फोडून आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी मिळून प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि या कलशातलं पाणी आपण आपल्या घरामध्ये थोडं थोडं प्रत्येक रूममध्ये शिंपडायचं आहे. आणि जे बाकीचं पाणी उरेल कलशातलं ते आपण आपल्या घरातल्या तुळशीच्या रोपाला सोडून इतर कुठल्याही झाडाला टाकायचं आहे. आणि या कलशामध्ये आपण जे काही नाणं, एक रुपयाचं नाणं आणि सुपारीही टाकलेली असते तर तुम्ही ती इतर दुसऱ्या कुठल्याही पूजेमध्ये वापरली तरीसुद्धा चालेल. तसंच आपण गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याची वाटीही नैवेद्य म्हणून ठेवत असतो तर तीसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांसोबत जाऊ द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांना जानवं आणि कापसाचं वस्त्र हे सुद्धा अर्पण केलेलं असतं तर ते सुद्धा आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांची उत्तरपूजा ही आपल्याला कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही बघितली आहे. तसंच गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये वापरलेल्या साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे आणि कोणता विसर्जन मंत्र म्हणून गणपती बाप्पांची उत्तरपूजा आपल्याला करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. त्याचप्रमाणे तुम्हीसुद्धा गणपती बाप्पांचं विसर्जन हे जरूर करा. आणि जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन कराल तेव्हा तुम्हाला मोठ्या मोठ्याने म्हणायचं आहे की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं म्हणत म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांचं थाटामाटामध्ये विसर्जन करायचं आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी विधिवत तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन हे करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.